तोंडाजवळ धरलेली विषाची बाटली. कोणीच अडवायला नकोय म्हणून की काय ओसाड त्या डोंगराची त्यानंच निवडलेली जागा. डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. नको नको ते विचार सतावत आहेत. काय उपयोग असल्या जगण्याचा, त्यापेक्षा मेलेलंच बरं म्हणत बाटलीचं झाकण काढलं जातं. आपलं म्हणणारं कोणीच त्याला त्यावेळीही वाटत नसतं. गणगोत, भावंड इतकेच काय, पण जन्मदाते आई वडीलही आपले वाटत नाही. कोणीच नसतं, कोणाचंहीच खंत मग खटकत राही. विचारागणिक अश्रूंची धार अंगावरचा सदरा ओला करतात. किती केलं, काय काय नाही केलं त्यांच्यासाठी पण त्यांनी, म्हणत पुन्हा यातनामय रडणं चालू. अजूनही हातात विषाची बाटली तशीच आहे. जगण्याची इच्छा तर नाहीच, पण मरण्याइतकं धाडसही अजून आलेलं नाही. हे साफ खोटं आहे. आत्महत्या करताना माणूस विचार न करता काहीतरी चुकीचं पाऊल उचलतो म्हणे, तर तसं काही नसतं. माणूस आत्महत्या ही अतिविचारामुळेच करतो आणि त्या विचारांतही आपला कोणीच का विचार करत नाही हा मुख्य आणि गडद विचार त्याची पेपरातली हेडलाईन बनवून जातो. मी स्वतः तीन ते चार वेळा असले प्रयोग करून पाहिलेत. आता तुम्ही शिव्या देऊ शकता आणि मीही त्या मोठ्या मनाने स्वीकारीन, पण आपली त्यावेळी भेट झाली नसल्याने मला समजून सांगणारं आणि समजून घेणारं कोणीच नव्हतं. वडिलांच्या निधनानंतर मीच स्वतःला पंधरा ते सोळा वर्षाचा कर्तापुरुष समजू लागलो. अचानक पडलेल्या जबाबदाऱ्यांमुळे, आर्थिक टंचाईमुळे मग घालमेल होऊ लागली. लहानपणापासून मागेल ती गोष्ट आणि केलेला हट पुरविणारे वडील अचानक गेले. ही वस्तुस्थितीच स्वप्नवत वाटायची. धाकात राहणारी आई गडबडली. एकटी कधीच घराबाहेर पडली नाही. गाव सोडून बाहेरच जगली माहीत नाही. माहेर माहीत आहे, पण माहेरचा रस्ता माहीत नाही. कसं जायचं तेही माहीत नाही. बाबा, ज्यांना मी भाऊ म्हणायचो, ते आईला भरपूर ट्रेंड करण्याचा प्रयत्न करायचे. बाजारहाट, गावगौतर, शाळा, मेडिकल अशा अनेक गोष्टीसाठी मुद्दामहून पाठवायचे. मेडिकलमध्ये साखर नसते ग मिळत, त्याच्या बाजूच्या किराणा मालाच्या दुकानात मिळते. इथून तिची सुरुवात झाली. चिडले चिडविले कधीच नाही, पण शिकविण्याची धडपड चालूच होती. मुद्दामहून शहरात राहायला आलो. शेजारच्या बायकांसोबत राहून त्यांचं अनुकरण करून आई चांगलीच शहरी झाली. भाऊ गेले. कदाचित माझ्या नंतर माझ्या कुटुंबाची जबाबदारी या भोळ्या भाबड्या अडाणी बाईवर पडेल. तिला अजून जगाच्या व्यवहाराची ओळख नाही. आपले परके ओळखण्यात अजूनही तरबेज नाही. जरासा आवाज वाढविला तरी रडते, तर मारायचं तर लांबच. स्वतःहून कुणाला कशी मग भांडण. जगात मुलाची चिंता केवळ आपल्याच आई वडिलांना असते, पण इथे एका पत्नीच्या भविष्याची चिंता अंथरुणाला खिळलेल्या पतीला होती. भाऊंच्या नंतर नातेवाईकांनी त्यांच्या सहकार्यांनी संपूर्णपणे लुबाडले. संपत्ती गेली. पतीच्या आठवणीत अंधाऱ्या खोलीत ढसाढसा रडणारी माझी आई आठवते. तिचे ते अश्रू आठवले की हातातली बाटली भिरस फेकून द्यायचो. गरिबी वाटयाला आली, पण ती डगमगली नाही. मोलमजुरी केली, आम्हाला सांभाळले. कसं बस दिवस ढकलत होतोत ना, तोच आठवीत शिकणारी बहीणही आम्हाला सोडून गेली. या धक्क्याने आम्हाला त्यावेळीही कोणीच सावरणारं भेटलं नाही. गावातल्या कोणी जरी भाकर आणून दिली तर सगळी नुसतं बघायचे, पण आधी कोणी खावं या विचारात उपाशी मरायचे. एक भाकर आणि खाणारे चार. मी खाल्ली तर बाकीचे उपाशी राहतील, हाच सर्वांवर संस्कार. आई भाकर सर्वांपुढे धरत म्हणायची, खावा रे चिमण्यांनो, भूक लागली असेल. पण आवंढ्यानं घसा अडविला होता. गरिबीनंच तर एक एक जीव चालला होता.
समाजातले टोमणे, अपमान सहन करण्याची हिंमत कशी की आईच्यात आली. बघता बघता स्वतःच ती कणखर झाली. पचविली दुःखे दूर करण्यासाठी अंधार, आटलं डोळ्याचं पाणी, बनता ती अंगार. पण तिच्यासारखी सहनशीलता माझ्यात नव्हती. मला अपमान सहन होत नाही. जीवनाची परवड पाहून घेतलेले टोकाचे पाऊल. पण कसा काय की त्यातूनही वाचलो. आई जगण्यासाठी आवश्यक असणारा आशावाद शब्दात सांगू शकत नव्हती. तत्वज्ञान सांगायला ती थोडीच शिकली होती. पण ती केवळ एकच वाक्य बोलली, ज्यामुळे मी कधीच पुन्हा असली पुळचट वाट नाही धरली. तुझ्याशिवाय आयुष्य कसं असेल याचा कधी विचार केलास का? प्रताधिकार सुमित.